श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, या महिलांच्या खात्यात थेट पाच हजार रुपये जमा होणार, जाणून घेत पूर्ण माहिती. याआधी चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, दहावी बारावी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. तर आपण या योजनेबद्दल माहिती घेऊयात. व्हिडिओ पुढे जाण्याच्या आधी तुम्ही बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर आपण आज बघणार आहोत की कुठल्या महिलांच्या खात्यात पाच हजार रुपये जमा होणार आहेत आणि कोणत्या महिला त्यासाठी पात्र आहेत. तर बघा, मी तुम्हाला आज सांगतोय, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी एक योजना सुरू केली होती. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना. या योजनेअंतर्गत या महिलांना पाच हजार रुपये मिळतील आणि ते तुमच्या थेट खात्यात असतील. यासाठी पात्र महिला कुठल्या आहेत याची आपण पूर्ण माहिती घेऊयात. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, जी महिला आणि बाल विकास मंत्रालय व समाज कल्याण विभागामार्फत राबवली जाते. यामध्ये महिलांना एकूण सहा हजार रुपये मिळतात. सुरुवातीला पाच हजार आणि ज्या महिलांनी जननी सुरक्षा योजना केली असेल त्यांना अतिरिक्त एक हजार रुपये दिले जातात. तर आता ही योजनेचा लाभ कुणाला मिळतो? तर ज्या महिला गरोदर असतात त्या महिलांना याचा लाभ मिळतो. थेट त्यांच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये जमा होतात. तर तुमच्या समाजात त्याचप्रमाणे तुमच्या ओळखीत कोणी असेल तर त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. या अंतर्गत पहिला हप्ता अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची नोंदणी ज्यावेळेस एखादी स्त्री करते त्यावेळेस तिला पहिला हप्ता हा हजार रुपयाची आर्थिक देणगी दिली जातो. तर बघा, मातृत्व योजनेमध्ये पहिला हप्ता हा तुम्हाला हजार रुपयाचा दिला जातो. हजार रुपयाचा हप्ता केव्हा दिला जातो? ज्यावेळेस एखादी स्त्री ही प्रेग्नेंट होते त्यावेळेस तिची नोंद केली जाते अंगणवाडीमध्ये आणि त्यावेळेस तिला हजार रुपये मिळतात. त्यानंतर तिला दुसरा हप्ता हा सहा महिन्यानंतर दिला जातो, तो दोन हजाराचा असतो. आणि तिसरा हप्ता हा ज्यावेळेस मुलगा जन्म घेतो त्यावेळेस हा दोन हजाराचा दिला जातो. असे एकूण पाच हजार रुपये त्या महिलेला मिळतात. आता यासाठी पात्र कोण आहेत आणि हा फॉर्म कुठे भरायचा? हा फॉर्म तुम्हाला नजीकच्या तुमचे बाल विकास केंद्र असेल किंवा अंगणवाडी असेल त्या ठिकाणी तुमची नोंद करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुम्ही भारतातले कायमचे रहिवासी असणं गरजेचं आहे. यासाठी तुमचं बँक नंबर, तुमचे स्वतःचे खाते पाहिजे. त्याचप्रमाणे आधार क्रमांकावर जो नंबर असेल तोच तुम्हाला बँकेशी संलग्न असायला हवा, दुसरी काही अट नाहीये. ज्यावेळेस एखादी स्त्री तिला दिवस जातात त्यावेळेस तिची नोंद होणं ही गरजेचं आहे, त्यावेळेस ती पात्र होऊन जाते आणि पुढील प्रोसेस ही सर्व अंगणवाडी केली जाते किंवा बाल विकास केंद्रामध्ये तुमची नोंद केली तरी तुम्ही त्यासाठी पात्र आहात. त्यामुळे आताच तुम्ही कोणी यासाठी पात्र असाल तर नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होऊ शकतो. आणि हा फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा. आणि अशा सर्व सरकारी योजनेसाठी Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला अवश्य सर्च करा. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेबद्दल मी तुम्हाला आता माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.